नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
संविधान गौरव सोहळा मंत्रालय नरिमन पॉईंट यशवंतराव चव्हाण आयडी स्टेडियम नरिमन पॉईंट मंत्रालय येथे माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार चंद्रकांत हांडोरे, शिवसेना विरोधी पक्षनेते रावसाहेब दानवे साहेब, माननीय प्रताप सरनाईक, माननीय आनंदराज आंबेडकर, माननीय गंगाधर नाना इंदुसे, माननीय निशाताई भगत यांच्या हस्ते आमचे नाशिक जिल्हा नेते, नाशिक जिल्हा संविधान परिषद जिल्हा सचिव, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख भाऊ संजयजी गवारे यांना हजारोंच्या संख्येने यशवंतराव चव्हाण नरिमन पॉईंट सेंटर राष्ट्रवादी संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाशिक येथे संजय गवारे यांचा जागोजागी अभिनंदन करण्यात आले व त्यांना लोकांनी अभिनंदन करून त्यांचे स्वागत केले. समाजभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचा आंबेडकर नगर येथे सत्कार करण्यात आला व त्यांच्या मूळ गावी दिंडोरी येथे पण त्यांचा सत्कार करण्यात आला.